Breaking news, Ahilyanagar. Bhandardara धरण परिसरात आढळून आलेल्या 25 ते 30 वर्षीय अनोळखी महिलेच्या मृतदेहाची ओळख अद्यापही अज्ञात. राजूर प्रतिनिधी. अकोले तालुक्यातील भंडारदरा धरण परिसरात एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नसून राजूर police या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. police सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, राजूर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू क्रमांक 49/2025 BNSS 194 प्रमाणे दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी नोंद करण्यात आली आहे. या घटनेची खबर चंद्रकांत भरत तळपाडे, वय 35 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय, शेंडी, तालुका अकोले, जिल्हा ahilyaNagar यांनी पोलिसांना दिली. घटना कधी व कुठे घडली? दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 10 वाजून 4 मिनिटाच्या सुमारास भंडारदरा धरणाच्या भिंतीखाली फॉरेस्ट गेस्ट हाऊसजवळ महादेव मंदिरा शेजारील गटारामध्ये एका अनोळखी महिलेचा मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. मृत महिलेच्या बाबत प्राथमिक माहिती: अंदाजे वय 25 ते 30 वर्ष, उंची सुमारे 5 फूट, अवस्था मृतदेह प्रचंड कुजलेल्या स्थितीत. या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली असून महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. police तपास. राजूर पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करत असून मृत महिलेची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या अनोळखी महिलेबाबत कोणाला काही माहिती असल्यास किंवा तिची ओळख पटत असल्यास त्यांनी तात्काळ राजूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन police सूत्रांकडून करण्यात आले आहे. अशा सर्वात वेगवान, ताज्या आणि बेधडक बातम्यांसाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.